हे मी बनवलेलं घर घर हे जायच्या शिडी आहे, ही पार्किंग आहे, इथं जेवायचं डायनिंग टेबल आहे,
अरे वा, तू तर मस्तपैकी
इथं झोका आहे,
डायनिंग टेबल बनवलेला आहे. अरे हा झोका पण आहे,
इथं दोन टाक्या आहेत, दोन घर
पाण्याच्या टाक्या आहेत.
हे बसायला जागा आहे,
अरे वा छान. आणि खाली काय आहे?
ही गाय आहे,
गाय आहे. प्राणी आवडतात तुला. अरे वा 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 वा, छान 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 छान.
इथं तुळशी आहे. नमस्कार सर, माझं नाव प्रतीक आत्माराम तावडे. हा झोका आहे, हे झाड आहे तुळशीचं,
ते काय?
माणूस आहे.
अरे अरे वा वा छान.
इथं गाडी जायला जागा आहे, इथं माणसाला
ओ बापरे, रॅम्प पण बनवलेला आहे, शिडी पण गाडी पार्किंगसाठीची सोय केलेली आहे.
इथं पार्किंग आहे, दोन बाईक आहे, इथं शिडी आहे,
बापरे, पार्किंग शिडी आहे.
इथं रोबोट आहे, इथं खाट आहे, टाकी आहे,
अरे वा, रोबोट पण, पाण्याची टाकी, वरती फॅन लावला आहे.
फॅन आहे.
तू तर छान केलंय बो तू पण. वा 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 छान. इकडे वा वा छान, एकदम छान बनवलेलं आहे. बोला.
नमस्कार सर, आदित्य धनराज पाटील माझं नाव आहे, माझं घर आहे.
अरे बापरे छान. हा, तू फार काटकसरीने घर बनवलेलं आहे रे.
खोके नाही होत सर.
असं आहे का? छान छान बनवलंय पण. हा हो मस्त.
नमस्कार सर, माझं नाव निखिल बाबू पाटील, हे माझं घर.
हे तुझं घर आहे. अरे वा छान.
सर, माझी मम्मी ना खोका नाही दिलं होतं मला,
खोका नाही देत होती मम्मी. ओके चला ठीक आहे.
टीव्हीचा खोका होता ना. नमस्कार सर, माझं नाव पूनम बटू संगीताचे, मी इयत्ता चौथीमध्ये जाते.
अरे वा, तुझं घर, अरे वा छान छान बनवलेलं आहे.
माझा
हा दरवाजा आहे. वा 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 छान छान छान.
ही गॅलरी.
ही गॅलरी आहे. आजूबाजूला मस्त कंपाऊंड केलंय तुझ्या घराला. हा,
नमस्कार सर, माझे नाव प्रियंका राजेंद्र पाटील, मी इयत्ता चौथी, हे माझं घर.
हे तुझं घर आहे. काय काय केलंय तू घराचं सांग बरं मला.
झाड लावलेले.
घराला झाडं आहेत. अरे वा, जिना आहे. दोन मजली घर बनवलंय तू छान. अरे वा छान छान छान. हा हा बोल बेटा.
नमस्कार सर, माझं नाव प्रणाली गणेश बागुल. माझ्या पप्पांनी मला कापून दिलं होतं, मी चिरकवलं आहे.
अरे वा, प्रामाणिकपणे सांगितलं तिने की तिच्या पप्पांकडून तिने पुठ्ठे कापून घेतले आणि स्वतः तिने घर बनवलेलं आहे. वा वा छान, दोन मजली घर बनवलेलं आहे. दाखव बरं आता मध वरचा मजला पाहू दे मला. हो बापरे, वरचा मजल्याला तर बरीच सोय केलेली तू, छान. इकडे पहा बरं. हम्म छान.
नमस्ते सर, माझं नाव माझं नाव दुर्गेश्वरी नंदलाल पाटील.
दुर्गेश्वरी नंदलाल माळी. कितवीला आहे तू? अरे वा, तुझं घर तर छान आहे बाई. इकडे फिरव त्याला थोडंसं. हा, त्याला डेकोरेशन पण केलंय तू तर. बापरे, टिकले लावलेले आहेत छान छान छान. हा, इकडे फिर.
नमस्कार सर, माझे नाव पूर्वा दरबार सिंग
हा, इयत्ता.
चौथी.
अरे वा, तुझं घर तर वा, प्रायमर रंग लावलाय त्या घराला तू तर. झाड पण ठेवलेलं आहे, डेकोरेटिव्ह तुझं घर. वा वा, छान.
मध्ये कपाट पण केलेली आहे.
कपाट, कपाट, बापरे, घरात कपाट केले ते आपल्याला कपाट दाखवणार आहे आता. हा, हिने कपाट केलेले हातातच धरून. ओ, एक तिने कपाट किती छान केलेलं आहे. इकडे पुढे आण हात. ओ, कपाट पाहिलं का? छान छान छान. हा
बोल. नमस्कार सर, माझे नाव खेमेश्वरी अशोक, इयत्ता तिसरी.
हा, वा, तुझं घर तर अरे बापरे, तुझं घर छान बनवलंय बे तू तर. ते खिडक्या तर असं वाटतंय डोळे आहे, ते तोंड आहे. तिने ते वेगळाच आयडिया केलेली आहे. कोणाची आयडिया?
दादाचा.
दादाने ही आयडिया दिली आणि बनवलं कोणे?
मला का मला आहे ना चिटकवताना येत होता, मी कापून घेतो दादा.
असं एका दोघं मिळून बनवलं म्हणजे तुम्ही. छान छान, वा वा वा, छान.
नमस्कार सर, माझे नाव जानू श्रावण बोराडे, मी इयत्ता चौथीत आहे.
हा, हो,
मी घरी एक प्रकल्प कर केले आहे, ते मी तुम्हाला बघवणार आहे.
केला आहे, दाखवते का तू तर. वा, तुझं घर काय डेकोरेट केलेलं आहे तू तर. टिकल्या वगैरे लावून किती असं वाटतंय एलईडी लाईट्स लावले तू असं वाटतंय. हा, फिरव त्याला. ओ वा वा वा, व्हेरी गुड, छान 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 छान. बापरे, हिने तर एलि एलिव्हेशन केलंय घराला, पाहिलं का? वा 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 वा. तुझं नाव सांग.
माझं नाव नंदिनी रघुनाथ फल्लने,
हा, इयत्ता.
चौथी.
हा, कोणी बनवलंय ग?
हे माझ्या भावाने, हे मी.
बापरे, दोन जण मिळून बनवलेलं आहे आता तुम्ही तरी. छान केलंय पण. वा वा, छान.
माझं नाव समृद्धी रत्नाकर चव्हाण. हे मी स्वतः बनवलं आहे.
स्वतः बनवलेलं आहे. अरे वा, दोन मजली घर बनवलंय तिने. पा किती छान बनवलेलं आहे. Very good.
माझे नाव रोशनी नारायण माळे,
ओके, कितवीला आहे तू?
चौथीला.
व्हेरी गुड, छान बनवलेलं आहे हा तू. कसलं घर बनवलं तू?
चॉकलेटचं. अरे चॉकलेटचं खोक्याचं घर बनवलंय. वा वा, छान. काय नाव आहे तुझं? वंशिका रमेश जिरे. इयत्ता? वा वा, छान.
माझे नाव माझे नाव पंकज धोंडे सोनवणे. इयत्ता तिसरी.
उचलू नको ना, उचलू नको ना. हा बोल.
टाकी.
कशाची टाकी आहे? पाण्याची टाकी आहे. हा, आणि हे काय आहे?
सोळा.
सोलार आहे. अरे वा, सोलर म्हणतात त्याला.
हे लाईट.
लाईट आहे.
हे अभ्यास.
अभ्यासाचा आहे.
हे
जी नाही. वा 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 वा, छान छान छान. वा, आणि हे काय आहे? हे काय आहे?
हे असा असा असा.
हा हा आरसा कुठे आहे इकडे? हो रे हो, इकडे आरसा लावलेला आहे त्याने. हो, माझ्या लक्षच नाही. ही चावी आहे. Very good, very good. तुझं नाव सांग.
माझे नाव रोशनी नारायण उमाळे.
रोश रोशनी नारायण. तू स्वतः बनवलं का?
हो.
अरे वा, कितवीला आहे?